नमस्कार, मी मेघना, मेघना's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक सोपी वाळवणाची रेसिपी दाखवणार आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल. तर आज आपण इथं झटपट होणारं असं तांदळाच्या पिठाचे चिप्स बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडं तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ पहिलं धुवून वाळून घ्यायचं आणि त्यानंतर ते गिरणीतून दळून आणायचं आहे. तर हे पहिलं तांदळाचं पीठ दळून आणल्यावर सुद्धा असं चाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपल्याला इथं चाळून घेतलेलं आहे आणि त्याचसोबत मी इथं चवीपुरतं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर चवीपुरतं मीठ घालून घेतल्यावर आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपल्याला बेकिंग सोडा इथं घालायचा आहे, एक साधारण एक पाव चमचा एवढं. आणि त्यानंतर हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पीठ चाळून घेतलेलं आहे, एका भांडीमध्ये काढून घेतले आणि त्यानंतर आपल्याला आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, साधारण एकच चमचा मी इथं तेल घालून घेतलेलं आहे. तेलसुद्धा आपल्याला सगळीकडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेल मी सगळीकडं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर आता आपल्याला हाताने हे असं एकदा मिक्स करून घ्यायचं. तर सगळं तांदळाच्या पिठाला हे तेल मी दोन मिनटं असं चोळून घेतलेलं आहे. तर आपले हे तांदळाच्या पिठाचे चिप्स आहेत तो खूप छान होणार आहेत आणि हे तुम्ही कधीही बनवू शकता. जर उन्हात तुम्हाला वाळवायचं नसेल तर तुम्ही घरात सुद्धा वाळवून घेऊ शकता एक चार ते पाच दिवसासाठी. त्यानंतर मी थोडंसं इथं मीठ घातलेलं आहे, मला कमी वाटत होतं म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर तुम्ही इथं मीठ आहे तो बघून घालायचा आहे. तर मीठसुद्धा सगळीकडं एकदा छान पिठामध्ये मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर त्याला साईडला ठेवून इथं मी कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवून देत आहे. तर साधारण एक दोन वाटी मी इथं हे पाणी घेतलेलं आहे. एक वाटी आपलं इथं तांदळाचं पीठ आहे, तर एक वाटी तांदळाचं पीठ आहे आणि थोडंसं वर मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं होतं, त्यासाठी मी इथं दोन वाटी पाणी घातलेलं आहे.
तर पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं जास्त पाणी गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी आहे ते तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. नंतर लागलं की आपण त्या कपामधलं पाणी असं घालायचं आहे. तर पाणी इथं गरम झालं आणि त्यानंतर हे आपल्याला तांदळाचं पीठ आहे तो घालायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथं आपल्याला गॅस आहे तो बारीकच ठेवायचा आहे. तर पाणी आहे तो मला इथं बरोबर झालेला आहे. तुम्हाला जर अजून कमी पडलं असेल तर तुम्ही पाणी गरम करून घेऊ शकता आणि ह्याच्यामध्ये घालू शकता. तर थंड पाणी अजिबात घालायचं नाही आहे, पाणी आहे तो गरम करूनच घ्यायचा आहे. कमी पडलं असेल तर गरम करूनच ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्याच्यात जे काही गुटोळ्या वगैरे असतील तर अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला इथं एवढेच पिठाचं दाखवत आहे. जर तुम्हाला इथं जास्त करायचं असेल तर तुम्ही जास्त पिठाचं सुद्धा करू शकता आणि वर्ष दोन वर्ष सुद्धा हे सहज टिकतात. छान त्याला पहिलं उन्हामध्ये कडकडीत असं वाळवून घ्यायचं, मगच आपल्याला हे साठवणुकीसाठी तयार झालेलं आहे. त्यानंतर आता इथं गॅस बंद करायचं आणि झाकण लावून एक पाच ते दहा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर आता इथं साधारण एक सात ते आठ मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, आपलं पीठ आहे तो थोडंसं थंड देखील झालेलं आहे आणि मऊसूदसुद्धा झालेला आहे. तर आपण हे सगळं पीठ आहे तो एका भांडीमध्ये किंवा एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला असं मऊसूद मळून घ्यायचं आहे. तर सगळं कढईमधलं मी पीठ काढून घेतलं आणि चमच्याला जे लागलेलं आहे तर ते सुद्धा मी इथं काढून घेते. तर थोडंसं गरम असल्यामुळे पहिलं तुम्ही अशा पद्धतीने चमच्याने सुद्धा असं मऊसूद करून घेऊ शकता आणि त्यानंतर ह्याला हाताने असं मळून घ्यायचं आहे. हाताला पहिलं असं थोडंसं तेल लावून घेऊ शकता. तर साधारण एक दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं हे तांदळाचं पीठ आहे तो असं मऊसूद तयार झालेला आहे. हाताला वगैरे आता हे चिकटत नाहीये. तर आपलं इथं चिप्स बनवण्यासाठी हे पीठ आहे तो छान असं तयार व्हायला पाहिजे. तर आता आपण हे चिप्स बनवायला सुरुवात करूयात. तर आता एवढं मोठं हे गोळा आहे तेवढं नाही घ्यायचं, साधारण ह्याच्यामध्ये एक दोन ते तीन आपल्याला ह्याचे गोळे इथं बनवून घ्यायचे आहेत.
तर एवढं आपल्याला हे मौसूद असं व्हायला पाहिजे. खूप खूप असं घट्टही नको, खूप असं सैलसरही नको, असं आपल्याला हे पीठ इथं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी ह्यातलं एक गोळा काढून घेते. तर बाकीचं पीठ आहे तो असं झाकूनच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ह्याला आपल्याला असं थोडंसं पसरट करून घ्यायचं हाताने आणि त्यानंतर चपातीसारखं आपल्याला ह्याला पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. शक्य होईल जे तेवढं आपल्याला हे पातळ असं लाटून घ्यायचं आहे. खूप असं जोर लावून नाही लाटायचं, असं हलक्या हाताने वरच्यावर ह्याला लाटून घ्यायचं आहे. आणि पीठ आहे तो तुम्ही इथं थोडंसं जास्त लावून घेऊ शकता. तर तुम्ही कोणत्याही असं चौकोन किंवा गोल आकाराने हे तुम्ही असं लाटून घेऊ शकता. तर मी इथं लाटून घेतलेलं आहे. त्यानंतर बघू शकता असं कोणतंही एक कटर घ्यायचं आहे किंवा बाटलीचं टोपण वगैरे घ्यायचं आहे, कोणत्याही डब्याचं असं टोपण घ्यायचं आहे गोल आकाराचं किंवा कोणताही आकार तुम्ही इथं देऊ शकता. तर आपल्या इथं गोल गोल चिप्स हे असं बनवण्यासाठी मी हे कटर घेतलेलं आहे गोल असलेलं, त्याच्याने असं कट करून घेत आहे. बघू शकता छान पद्धतीने असं हे आपले इथं चिप्स आहेत तो निघत आहेत. आणि बाकीचे उरलेलं पीठ आहे त्याचंसुद्धा सगळं अशा पद्धतीने गोल गोल चिप्स बनवून घेणार आहे. तर आता हे झालेलं एका ताटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता पांढरे शुभ्र असं आपले हे चिप्स आहेत तो दिसत आहेत. तर ह्याला उन्हामध्ये घालायचं नसेल दोन ते तीन दिवस घरामध्ये वाळवून घेऊ शकता किंवा उन्हामध्ये दोन दिवसात हे वाळून निघतात. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे चिप्स घरात नक्की करा. तर हे बघा मी तुम्हाला दाखवत आहे एवढं पातळ हे आपले हे तांदळाच्या पिठाचे चिप्स बनवून तयार आहेत. तर आता मी तुम्हाला हे वाळून झाल्यावर दाखवते. तर अजून वाळलेले नाही आहेत, तर वाळ जेवढं इथं वाळलेले आहेत एक पाच ते सहा तेवढंच मी तुम्हाला इथं दाखवण्यासाठी आणलेलं आहे आणि हेच मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे. छान असं पांढरे शुभ्र आपल्या इथं तांदळाच्या पिठाचे चिप्स बनवून तयार आहेत. तर आता तळून बघूयात. तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यात मी एक टाकून बघते तेल गरम झालेलं आहे की नाही. त्यानंतर हे सगळे मी इथं आता चिप्स आहेत तो तळून घेणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं तांदळाच्या पिठाचे चिप्स घरात नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.